हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय हादग्याच्या फुलांची भाजी. चवीला मस्त लागते. हादग्याची किंवा हेट्याची फुलं अशी म्हणतात. तर ही फुलं आणल्यावर निवडून घ्यायची. फुलं निवडायची म्हणजे त्याच्या पाकळ्या आपल्याला भाजीसाठी घ्यायच्या आहे आणि त्यानंतर फक्त हिरवा भाग फेकून द्यायचा आहे तो देठाचा, त्या त्या त्यामध्ये असलेला पांढरा भागसुद्धा वापरायचा आहे. आणि हा जो केसर असतो ना, या हा जो दांडा दिसतो या त्यातमध्ये केसर असतो, हा केसर आपल्याला काढून टाकायचा. पूर्ण दांडा फेकला तरी चालेल किंवा केसर काढून फेकला तरी चालेल, तर तो काढून टाकायचा. तो जर काढला नाही तर आपली भाजीची ना ती कडवट चवीला होते, त्यामुळे तो केसर काढून टाकायचा. अशा तऱ्हेने आपली फुलं निवडली की झाली. फुलं फार आधी धुवून किंवा चिरून ठेवायची नाही, कारण फुलं खूप नाजूक असतात. त्यामुळे आता सगळी फुलं आपण निवडून ठेवूया. निवडून झालं की लगेच त्याला धुवून चाळणीवर निथळत ठेवायचं आहे. चिरायची केव्हा ते सांगते. आता त्यासाठी आपण कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी मस्त तडतडू द्यायची आणि त्यानंतर आपण घालणारे कांदे. तर जवळजवळ पाव किलो फुलं आहे, यासाठी आपण घालायचे दोन कांदे. कांदे फार बारीक चिरायचे नाही आहे, कांदा मात्र भरपूर घालायचा जरासा भाजीला. आणि कांदा आपला जोपर्यंत परतला जातो ना तोपर्यंत आपण फुलं चिरून ठेवायची. त्यामुळे फुलं फार आधी चिरायची नाही आहे, नाजूक फुलं असल्यामुळे आपण ते कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण फुलं चिरून घ्यायची. आता माझा कांदा बघा मस्त ट्रान्सपरंट झाला आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकला आहे मी लसूण आणि एक हिरवी मिरची, म्हणजे सात आठ पाकळ्या लसूण, एक हिरवी मिरची आणि जिऱ्याचा क्रश घालायचा. हा छान परतला गेला की पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा घालायची धना पावडर आणि अर्धा चमचा घालायची लाल तिखट. या भाजीला फार मसाल्यांची गरज पडत नाही, भाजीला चव छान असते. तर हा छान परतून घ्यायचा आहे. तिखट पण टाकून आपण सगळे मसाले छान परतून घ्यायचे. मीठ मात्र या भाजीला आपण सगळ्यात नंतर घालणार आहे, कारण फुलं आधी जरी जास्त दिसली तर शिजल्यावर मात्र ती कमी होतात. त्यामुळे मीठ परफेक्ट होण्यासाठी आपण थोडीशी फुलांची म्हणजे फुलं आपली छान भाजीवर परतली गेली की त्यानंतर घालू. आता ही फुलं घालून घेतली आहे. फुलं शिजायला जरासुद्धा वेळ लागत नाही, त्यामुळे झाकण ठेवायची गरज नाही. फुलं आपण जरा एक मिनिटभर परतून घेऊया. बघा अशा तऱ्हेने आपली फुलं छान परतली गेली पाहिजे. फुलं परतली गेली की आपण त्यावर घालून घ्या चवीनुसार मीठ. आता ही भाजी जी आहे ना ही आपण अशीसुद्धा करू शकतो, म्हणजे काहीही न लावता. पण मी आज बेसन लावून भाजी करणार आहे, तर त्यासाठी आपण बेसन घ्यायचं आहे. साधारण पाववाटी एक मुठभर बेसन घेतले आहे, ते घालायचं आहे. थोडंफार कमी जास्त असलं तरी चालेल, पण फार जास्त घालायचं नाही तर भाजी खूप कोरडी होते. तर मुठभर बेसन घातलेलं आहे, मीठ घालून घेतलेलं आहे मी ऑलरेडी भाजीला, आणि छान परतून घ्यायचं आहे. आता बेसन घातल्यावर मात्र बेसन व्यवस्थित शिजलं पाहिजे, तर त्यासाठी आपण यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि मस्त दोन ते तीन मिनिट भाजी शिजू द्यायची. त्याने काय होईल, बेसन छान मोकळं होईल, तसंच आतून शिजूनसुद्धा येईल. तर माझं बेसन छान शिजलं गेलेलं आहे. तर आपली भाजी तर मंद गॅसवर आपण भेज बेसन छान शिजू द्यायचं आहे की भाजी छान मोकळी होते, की अशा तऱ्हेने आपली भाजी तयार होते. ही भाजी पोळीबरोबर भाकरीबरोबर अतिशय मस्त लागते. नक्की करून बघा हेट्याच्या फुलांची भाजी. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.